राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. भिवंडीत दहीहंडी बांधताना लोखंडी खांब डोक्यात पडला, गोविंदाचा मृत्यू. राष्ट्रवादी शिक्षक संघटनेने पाळला काळा दिवस, लातूरच्या शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर केली निदर्शने. प्रत्येक सैनिकाला वन रँक वन पेन्शन मोदींची घोषणा. शेतकऱ्यांना हमीभाव कधी मिळणार? नाना पाटेकर. दुष्काळ निवारणाच्या उपाययोजना करण्याच्या मागणीचे लातूर पंचायत समितीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. आता बातमीपत्र विस्ताराने. भिवंडीत दहीहंडी उत्सवाला गालबोट लागलं आहे. दहीहंडी बांधताना झालेल्या अपघातात एका गोविंदाचा मृत्यू झाला आहे. गणेश अनंता पाटील असं या 29 वर्षीय दुर्दैवी गोविंदाचं नाव आहे. लोखंडी खांब डोक्यात पडल्याने गणेश पाटीलचा मृत्यू झाला. भिवंडी तालुक्यातील दिघाशी इथं हा अपघात झाला. गणेश पाटीलचं 2 वर्षापूर्वीच लग्न झालं आहे. त्याच्या मागे पत्नी आणि 6 महिन्याचं बाळ आहे. दहीहंडी बांधताना दोरखंड एका बाजूला झाडाला बांधला, त्यानंतर दुसऱ्या बाजूला टॉवरला बांधताना तो टॉवर खाली कोसळल्याने थेट गणेशच्या डोक्यात पडला. त्यामुळे गणेशचा मृत्यू झाला. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. दुसरीकडे मुंबईतही विविध ठिकाणी थर रचताना अनेक गोविंदा जखमी झाले आहेत. दुपारपर्यंत जखमींची संख्या 35 वर पोहोचली आहे. त्यापैकी 22 जणांवर उपचार सुरू आहेत, तर 13 जणांना उपचारानंतर सोडून देण्यात आलं आहे. शिक्षक दिन होता, तो उत्साहात साजरा करण्याऐवजी राष्ट्रवादी शिक्षक संघटनेने काळा दिवस म्हणून पाळला. या संघटनेच्या शिक्षकांनी लातूरच्या शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर निदर्शने केली. 28 ऑगस्ट 2015च्या अध्यादेशाचे तुकडे केले आणि शिक्षक आणि विद्यार्थी समायोजनाच्या नावाखाली हे सरकार शिक्षकावर अन्याय करीत आहे. उद्या शेतकऱ्यांप्रमाणे शिक्षकही आत्महत्या करू लागतील, त्याला कोण जबाबदार आहे, असा प्रश्न यावेळी विचारण्यात आला. विनाअनुदानित शाळांना दिलेल्या आश्वासनाप्रमाणे अनुदान द्यावे, शिक्षक भरती संस्थेवर सोपवावी अशा अनेक मागण्या करीत या शिक्षकांनी आंदोलन केले. राष्ट्रवादी शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष मदन धुमाळ यांनी या आंदोलनाचे नेतृत्व केले. यावेळी मोहन हाके, गंगाधर आर्डले, तानाजी पाटील, दयानंद कांबळे, खालेद शेख, युवराज शिंदे, मोईन काझी, राम बावणे, BS Burle, Anil Sagare यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. शिक्षकांनी मनावर घेतल्यास सरकार उलथवता येते असा इशारा यावेळी मोहन हाके यांनी दिला. यावेळी या शिक्षकांनी 28 ऑगस्टच्या राज्य सरकारचा अध्यादेश जाहीरपणे फाडून टाकला.
वन रँक वन पेन्शन वरून सुरू असलेल्या वादावर खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीच पडदा टाकला आहे. प्रत्येक आजी माजी सैनिकाला वन रँक वन पेन्शन मिळेल अशी घोषणा मोदींनी केली. तसंच काही कारणास्तव स्वेच्छानिवृत्ती घेतलेल्या सैनिकांचाही यामध्ये समावेश असेल असं मोदी म्हणाले. हरियाणातील फरीदाबादमध्ये मेट्रोचं उद्घाटन केल्यानंतर मोदी बोलत होते. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. अभिनेता नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे यांनी काल आपदग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना थेट रोख मदत केली. त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत नाना पाटेकर यांनी शेतकऱ्यांच्या उत्पादनाच्या हमीभावाचा प्रश्न उपस्थित केला. आज अडचण आहे, पण या दिवसाला शरण जाऊ नका. हे दिवस फार काळ राहत नाहीत. लढत राहा, जोपर्यंत हमीभाव मिळत नाही तोपर्यंत शेतकरी वर येणार नाही. वहीवर पेनवर किंमत असते, चष्म्यावर साबणावर किंमत असते, पण शेतकऱ्याच्या दुधावर कसलाही भाव नसतो. शेतकऱ्याच्या मालाला मात्र कसली हमी किंमत नसते. असं कसं चालेल असा मुद्दा त्यांनी यावेळी उपस्थित केला. लातूर तालुक्यात भीषण पाणी व चारा टंचाई निर्माण झाली आहे. नापिकीमुळे शेतकरी अडचणीत सापडला आहे. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी दुष्काळ निवारणाच्या उपाययोजना तात्काळ कराव्यात या मागणीचे निवेदन लातूर पंचायत समितीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. पंचायत समितीच्या सभागृहात एक बैठक घेण्यात आली. दुष्काळ निवारणार्थ करावयाच्या उपाययोजनासंदर्भात बैठकीत चर्चा झाली. प्राधान्याने हाती घ्यावयाच्या कामांच्या माहितीची संचिका जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आली. निवासी उपजिल्हाधिकारी विश्वंभर गावंडे यांना निवेदन दिलेल्या शिष्टमंडळात सभापती रावसाहेब भालेराव, उपसभापती ॲडव्होकेट लक्ष्मण पाटील, जिल्हा परिषदेचे सदस्य दगडू पडिले, सहदेव मस्के, अविनाश साबळे, श्रीनिवास शेळके, धनराज कदम, इंद्रजित झागडे, दगडू कांबळे यांचा समावेश होता. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. आज लातूरच्या क्रीडा संकुलात सार्वजनिक दहीहंडी संपन्न. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना चांगले जीवन जगण्यासाठी उपयोगी पडेल असे शिक्षण द्यावे, शिवराज पाटील चाकूरकर. सहकार विभागाकडून 3 सावकारांच्या घरावर छापे टाकून त्यात बेकायदा सावकारीशी निगडीत दस्तऐवज जप्त.
सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यातल्या कुरनूर धरणाची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली पाहणी आणि शेतकऱ्यांशी साधला संवाद. नांदेडच्या यशवंत कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर नामदेव व्यंकटेश कल्याणकर गोंडवाना विद्यापीठाचे नवे कुलगुरू. हवामान अंदाज आज 27 अंश सेल्सिअस ते 29 अंश सेल्सिअस आहे. उद्या दिनांक 7 सप्टेंबर 2015 चे हवामान अंदाज 30 अंश सेल्सिअस ते 32 अंश सेल्सिअस राहील. आजचा सुविचार: विश्वास मागून मिळत नसतो, तो कमवावा लागतो. सोमेश मारावार. नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. भिवंडीत दहीहंडी बांधताना लोखंडी खांब डोक्यात पडला, गोविंदाचा मृत्यू. राष्ट्रवादी शिक्षक संघटनेने पाळला काळा दिवस, लातूरच्या शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर केली निदर्शने. प्रत्येक सैनिकाला वन रँक वन पेन्शन, मोदींची घोषणा. शेतकऱ्यांना हमीभाव कधी मिळणार? नाना पाटेकर. दुष्काळ निवारणाच्या उपाययोजना करण्याच्या मागणीचे लातूर पंचायत समितीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.